नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही या तारखेपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता. मग राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता हा कधी मिळणार याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता. मग राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता कधी मिळणार हे आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा कास्तकार बांधवांनो, मागच्या चोवीस तासात घडलेल्या घडामोडी अनुसार या ठिकाणी सरकारने सहाव्या हप्त्यासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद केली आहे व हा पैसा वर्ग सुद्धा करण्यात आला आहे. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना आजपासून या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा जो हप्ता आहे तो मिळायला सुरू होणार आहे आणि ही प्रोसेस दहा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजे सामान्य कास्तकार बांधवांना त्यांच्या हक्काचे दोन हजार रुपये आजपासून ते दहा एप्रिलपर्यंत मिळण्याची आहे शक्यता.
जर काही जणांना या ठिकाणी पेमेंट मिळत असताना काही अडचणी उत्पन्न झाल्या तर आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. मला वाटतं ही माहिती आपणास नक्की आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. चॅनलला मला वाटते सबस्क्राईब करणं राहिले, त्यामुळे करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहतो. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.